पर्याय नाही, इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणताही मार्ग नाही हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. पर्याय नाही, इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणताही मार्ग नाही. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय प्रगती होणार नाही, विकास होणार नाही. शिक्षणाशिवाय जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही, रंगमय होणार नाही, सुखमय होणार नाही, मजेदार होणार नाही. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. पण सर्वांनी शिकलं पाहिजे, सर्वांनी घडलं पाहिजे. आपलं अज्ञानीपण, आपला अडाणीपण, आपला अंधकार हे संपुष्टात आणला पाहिजे, नष्ट केला पाहिजे. मग सर्वांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. लहान असो या मोठा असो या वयस्कर असो, सर्वांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. सर्वांना शिक्षणाचं महत्त्व समजलंच पाहिजे. कारण शिक्षण हे असा अलंकार आहे, असा रत्न आहे, असा कारंजा आहे की ज्यामुळे आपली प्रगती होते, आपला विकास होतो, आपलं जीवन सुंदर होते, रंगमय होते. शिक्षण हे आपलं जीवन सुंदर करते, आपलं जीवन सोन्या मोत्यासारखं करते. मग सर्वांपेक्षा श्रेष्ठ म्हणजे शिक्षण आहे. अंधकाराकडून ज्ञानाकडे या प्रकाशाकडे नेणारा मार्ग म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे सर्वांगीण प्रगती होय. शिक्षण म्हणजे आपली मूळतः सुधारणे कर सुधारणा करणे होय. शिक्षण म्हणजे आपला विकास, आपली प्रगती करणे होय. शिक्षण म्हणजे सुंदर जीवन होय. शिक्षण म्हणजे छान, रंगमय, मजेदार जीवन होय. म्हणून जीवन सुंदर, रंगमय, मजेदार बनवायचं असेल तर शिकलं पाहिजे, घडलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे, वळलं पाहिजे, शहाणपण आलं पाहिजे, समजदारपण आलं पाहिजे. कुठं काय आहे, कुठं काय नाही हे सर्व आपल्याला कळलं पाहिजे. आपल्याला हिशोब आला पाहिजे, आपल्याला वाचता आलं पाहिजे, आपल्याला लिहिता आलं पाहिजे, कुठं गेलं तर आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून शिक्षण फार गरजेचं आहे, ते शिकलं पाहिजे. शिक्षण नसेल तर आपण लाचार होतो, आपला अपमान होतो, आपला अनादर होतो, आपली अधोगती होते.
आपल्याला कोणीही फसवतं, कोणीही लुटतं, कोणीही मूर्ख बनवतं. आपल्या भोळ्या मनमोकळ्या चांगल्या स्वभावाचा कोणी फायदा घेतं. आपल्याला तर कळत नाही, कारण आपल्याला शिक्षण नसतं. आपल्याला तर त्याच्यातलं काही कळत नाही, हिशोब येत नाही, कुठं जायचं समजत नाही. आपल्या सर्व आधार दुसऱ्याचा घ्यावा लागतो, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं, दुसऱ्यांचा आधार घ्यावा लागतो, दुसऱ्याच्या काठीचा आधार घ्यावा लागतो. हे सर्व घडतं अज्ञानामुळे, शिक्षण नसल्यामुळे, आणि यामुळे आपला कोणीही फायदा घेत. म्हणून शिक्षण असलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, आपला सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आपल्याला कोणीही फसू नये, आपल्याला कोणी लुटू नये, आपल्याला कोणी मूर्ख बनवू नये. आपल्या स्वभावाचा, आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या कलेचा कोणी गैरफायदा घेऊ नये. आपल्या चांगल्या स्वभावाचा कोणी गैरफायदा घेऊ नये, आपल्या कोणी फसू नये. यासाठी शिक्षण शिकलं पाहिजे, ज्ञानी बनलं पाहिजे, आपला अडाणीपण, आपला अंधकार दूर केला पाहिजे. कारण शिक्षणाशिवाय कोणता इलाज नाही, कोणताही पर्याय नाही, कोणताही मार्ग नाही, कोणती दिशा नाही आणि सुंदर जीवन नाही. शिक्षण आहे तर सर्व काही आहे. मान आहे, शान आहे, सन्मान आहे, प्रगती आहे, विकास आहे, सुंदर जीवन आहे, मजेदार जीवन आहे, रंगमय जीवन आहे. म्हणून शिक्षण शिका, मनातून, आवडीने, गोडीने, इच्छा तयारीने शिक्षण शिका. केवळ विद्यार्थ्यांनीच शिकावं म्हणून नाही, सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे. लहान मुलापासून ते सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, सर्व साक्षर झाले पाहिजे. कारण शिक्षण हे बंधनमुक्त असतं, शिक्षण हे स्वतंत्र असतं. शिक्षण केव्हाही शिकता येतं, लग्न झाल्यावरही शिक्षण शिकता येतं, तसं काही मर्यादा नाही, बंधन नाही, आट नाही. शिक्षण केव्हाही शिकता येतं. म्हणून सर्वांनी शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, सर्वांनी साक्षर झालं पाहिजे. आणि शिक्षणही असं घेतलं पाहिजे की केवळ वाचता बोलता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, केवळ लिहिता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर आपली सर्वांगीण प्रगती, आपल्या अंतर्गतली प्रगती, आपला खरा विकास म्हणजे शिक्षण होय. म्हणून आपला खरा विकास झाला पाहिजे, आपली प्रगती झाली पाहिजे, आपलं परिवर्तन झालं पाहिजे, आपल्या मनाचं परिवर्तन झालं पाहिजे, आपला समाजाचा, देशाचा विकास झाला पाहिजे. अशा रीतीने शिकायचं. सुशिक्षण घ्यायचं म्हणजे चांगलं शिक्षण घ्यायचं, वाईट शिक्षण शिकायचं नाही, चांगलं शिक्षण घ्यायचं. चांगले शिक्षण शिकणे आवश्यक आहे, सुशिक्षित होणे आवश्यक आहे.
खऱ्या अर्थाने सुशिक्षित होणे आवश्यक आहे, शिक्षण घेणे आवश्यक आहे. कारण शिक्षणच असा दागिना आहे, असा अलंकार आहे, असा रत्न आहे, असा कारंजा आहे की जो आपली सर्वांगीण प्रगती करतो, आपला विकास करतो, आपल्याला यशाच्या टोकावर नेऊन पोहोचवतो, आपलं जीवन सुंदर बनवतो, छान बनवतो, रंगीन बनवतो, आपल्याला सोन्याची घास सारवतो. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. अडाणी राहिल्याने, अज्ञानी राहिल्याने किती फसगत होते, किती फजिती होते हे तुम्हाला या जगभरातील परिस्थितीनुसार, या सर्व इतर परिस्थितीनुसार तुम्हाला दिसून येईल. तुम्ही दुसऱ्या लोकांना फसताना पाहिला असाल, त्यांची फजिती झालेली पाहिली असेल, बँकेत असो या कुठेही असो, कोण्याही ठिकाणी असो, त्यांची फजिती झालेली पाहिली असेल. कारण जे शिक्षित नाही, जो सुशिक्षित नाही, जे शिकलेला नाही त्याला फॉर्म भरता येत नाही, त्याला पैसे मोजता येत नाहीत, त्याला हिशोब येत नाही, शिक्षण नाही त्याला लिहिता येत नाही, म्हणून त्याला दुसऱ्याच्या हाताने लिहून घ्यावा लागतो. पैसे भरायचे असल्या दुसऱ्याच्या हाताने पैसे भरावे लागतात, पैसे काढायचे असल्या दुसऱ्याच्या हाताने पैसे काढावे लागतात. कोणतंही काम असो त्याला दुसऱ्याच्या हाताने करावं लागतात, दुसऱ्याच्या आधाराने करावं लागतं, शिक्षण नसल्यामुळं. आणि हेच जर त्याला शिक्षण असतं तर दुसऱ्याचे आधार घेता, दुसऱ्याचा आधार त्याने घेतला नसता तर त्याने स्वतः फॉर्म भरला असता, स्वतः पैसे भरले असते, स्वतः काढले असते, सर्व कामे स्वतः केली असती. त्याला दुसऱ्याचा आधार घ्यायची काही गरज पडली नसती. म्हणून शिक्षण शिका, शिक्षणाचं महत्त्व ओळखा. शिक्षण हे अपार महत्त्वाचं आहे, शिक्षण हे अगाध आहे. शिक्षण शिकलं पाहिजे, ज्ञानी बनलं पाहिजे, साक्षर झालं पाहिजे. कारण शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही, दिशा नाही, प्रगती नाही, विकास नाही, इलाज नाही, पर्याय नाही. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. कारण शिक्षण नसल्यामुळे माणूस दुसऱ्यावर अवलंबून राहतो, दुसऱ्याच्या आधाराने चालतो, दुसऱ्याच्या काठीच्या आधाराने चालतो. स्वतःला हातापाय असून, स्वतःला डोळे असून, स्वतःला सर्व काही असून तो दुसऱ्याच्या डोळ्याने, दुसऱ्याच्या हाताने, दुसऱ्याच्या सर्वांगाने तो चालतो. तो पुढचा म्हणेल तसं तो चालतो.
यामुळे तो लाचार होतो, यामुळे त्याचा अपमान होतो, अनादर होतो आणि तो पुढचा त्याला फसवतो सुद्धा, तो घोटाळा सुद्धा करतो, त्याला फसवतो, लुबाडतो, मूर्ख बनवतो, उल्लू बनवतो आणि याच्या भोळेपणाचा फायदा घेतो. म्हणून याची फसगत होते. आणि हा जर शिकला असता तर त्याला लाचार होण्याची वेळ आली नसती, त्याची फसगत झाली नसती, त्याचा अपमान अनादर झाला नसता आणि त्याला दुसऱ्याचा आधार घेण्याची गरज पडली नसती. स्वतःच्या मनानं चांगलं सुंदर जीवन तो जगला असता. म्हणून शिक्षण शिका. मुलगा असो या मुलगी, दोघांनाही चांगले शिकवा. मुलगा मुलगी हे दोघंही समान आहेत. मुलीलाही शिकवा, मुलीला उलट जास्त शिकवा, कारण शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षणामुळे शहाणपण येते, हिंमत येते, धाडस येते, ज्ञान मिळते, वर्गाची प्रगती होते, विकास होतो. म्हणून मुलींनाही शिकवा, मुलींनाही चांगल्या रीतीने शिकवा, मुलालाही शिकवा आणि तुम्हीही शिका. म्हणून सर्वजण साक्षर होणे आवश्यक आहे, सर्वांची प्रगती होणे आवश्यक आहे, सर्वजण घडवणे आवश्यक आहे. मुलगी शिकली की देश घडतो, मुलगा शि मुलगाही शिकला तर प्रगती होते, विकास होतो. म्हणून दोन दोनां दोघांनी शिकणे आवश्यक आहे. मुलगा असो या मुलगी, दोघांनाही समान दर्जा देणे आवश्यक आहे, कारण दोन्हीही ईश्वराचीच लेकरं आहेत. मुलगा असो या मुलगी, दोन्हीही भारत मातेचेच पुत्रे आहेत, पुत्र आहेत, लेकरं आहेत. म्हणून या दोघांनी शिकणे आवश्यक आहे, या दोघांची प्रगती होणे आवश्यक आहे, या दोघांनाही समान अधिकार देणे आवश्यक आहे. या दोघा दोघांपैकी कोणावरही अन्याय होऊ नये, असमानता होऊ नये. म्हणून मुलगा असो या मुलगी, दोघांनाही समान अधिकार देणे आवश्यक आहे. कोणाचाही भेदभाव करू नये, दोघांनाही शिकवणे आवश्यक आहे. त्यामुळे देश पुढे जाईल, प्रगती होईल, विकास होईल. म्हणून अडाणी कोणीही राहू नये, अज्ञानी कोणीही राहू नये, अंधकारात कोणीही राहू नये. सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, सर्वांनी शिकलं पाहिजे, सर्वांनी आपला विकास केला पाहिजे, सर्वांनी आपली प्रगती केली पाहिजे, सर्वांनी साक्षर झालं पाहिजे, सर्वांनी आपलं जीवन सुधारलं पाहिजे, सर्वांनी आपली आपली सुधारणा केली पाहिजे, तर त्याचा विकास होईल.
आणि त्याला गरिबी येणार नाही, दारिद्र्य येणार नाही. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे. शिक्षणामुळे लाचारी दूर होते, शिक्षणामुळे गरिबी दूर होते, शिक्षणामुळे दारिद्र्य दूर होते, शिक्षणामुळे अंधकार दूर होतो, शिक्षणामुळे अंधश्रद्धेचा ऱ्हास होतो, शिक्षणामुळे सर्व खुळचट कल्पना नष्ट होतात. शिक्षणामुळे तो सुंदर, छान, सुखी होतो. म्हणून शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपली प्रगती केली पाहिजे. लक्षात ठेवा, शिक्षणाशिवाय प्रगती नाही, विकास नाही. शिक्षणाशिवाय कोणता इलाज नाही, कोणताही पर्याय नाही, कोणताही मार्ग नाही, कोणती दिशा नाही आणि जीवन सुंदर नाही. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा निकारण धैर्याने सामना करा. चांगल्या गुणाची सांगड घाला. शिक्षण शिक-, शिक्षण शिकणे आवश्यक आहे. जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, आवड गोडी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, कर्तव्य जबाबदारीचं पालन करा, कष्ट करा, मेहनत करा, माणुसकी ठेवा, नम्रता विनम्रता ठेवा, मन विचार सुंदर ठेवा, नियत साफ ठेवा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं राहा, चांगली वर्तणूक करा, व्यवहार चांगला करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.